महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी,
मला एकदा शॉर्ट पाठवत जा की मला थोडं थोडं डायलॉग बोललेला.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज,
मी माझ्याकडे नसते, त्या पोराकडं
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे,
बोललेलं पाठवत रे. चालतं.
स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोठे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो.
हॅलो हॅलो. नाही अजून चालू झाले आता शीट.
आज ज्यांच्या
चालू झाले आता शीट.
प्रमुख उपस्थितीमध्ये
हा, बाया बोललेत, अजून दादा राहिले.
या सभेचं आयोजन केलेलं आहे असे आपले धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर साहेब, या सभेला उपस्थित असलेले या तालुक्याचे नेते, आमचे स्फूर्तिस्थान सन्माननीय प्रशांत बाबा चेडे व ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे असे आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राहुल भैया मोटे व इथं उपस्थित असलेले सर्व शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे पदाधिकारी व शेतकरी बंधूंनो, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि मला पक्षाने एबी फॉर्म दिला, भैयालाही दिला.
हो हो. साईडला व्हिडिओ काढ.
त्याच्यानंतर ह्या ज्या काही घटना घडल्या त्या घटनाबद्दल तुम्हाला भैयाने सांगितलं, परंतु ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर मला काही पत्रकारांकडून प्रश्न विचारण्यात आला की बाबा आता तुझी भूमिका काय,
हा,
परंतु निश्चित रूपानं जो भगवा स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्यांनी चाळीस वर्ष झाला ह्या खांद्यावरती घेतला, शेवटच्या श्वासापर्यंत ठेवला, त्या निष्ठेला कधीही तडा न जाण्याचं काम हे माझ्यावरती जिम्मेदारी होती.
चालू आहे पारगावमध्ये, बाह्या लागले तिकडं. हो.
मला माहिती होतं की निश्चित रूपानं उमेदवारी राहिली असती तर निवडून आलो असतो, परंतु पक्षाचा आदेश काय असतो आणि पक्षाचा आदेश पाळून निष्ठा काय असते ही दाखवण्याची ही वेळ होती.
बस झालं. एवढं शॉर्ट.
कारण की लक्षात घ्या की ह्या तानाजी सावंतांनी काय काय दिवे लावलेले आहेत, ह्या गोष्टी मला तुम्हाला बोलायची आज वेळ आलेली आहे मित्रांनो. कारण की ह्या तानाजी सावंताच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, त्याला निवडून आणलं आणि त्याला निवडून आणल्यानंतर तो आमच्या काही तासातच घरी आला होता आणि त्यानं घरी आल्यानंतर त्याच्या लेकरा बाळासहित शपथ खाल्ली होती की मी माझ्या लेकरा बाळाची शपथ घेऊन सांगतो की मी या धाराशिव जिल्ह्याचा मंत्री झाल्यानंतर सगळा कारभार हा तात्या तुम्ही बघताल म्हणले. पण त्यांना मंत्री झाल्यानंतर जर सगळ्यात पहिलं कुठलं काम केलं असेल तर ते तात्यांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या महत्वाचं. कारण की ज्या तात्यांनी तुमचं इथं मतदान नसताना, तुमच्या पुतण्याचं इथं मतदान नसताना दोन हजार तेरा साली तुमच्या पुतण्याला जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं, स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून तुमच्या पुतण्याला तिकीट दिलं, त्याला निवडून आणलं, त्याला निवडून आणून अर्थ व बांधकामचा सभापती देखील केलं. आणि तेच तात्या आयसीयू मध्ये असताना तुम्हाला त्याच पुतण्याकडून तात्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार होण्याची वेळ तुम्ही त्याच्यावर आणली. त्याच्यानंतर ज्या वेळेस तात्या किडनीच्या आजारानं त्रस्त होते त्यावेळेस तात्या दवाखान्यात ऍडमिट असताना ह्याच तानाजी सावंतांना मीरगावान इथं कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये काय म्हणला होता की बाबा मी जर मदत केली नसती तर म्हणला तात्याच्या फोटोला हार घालण्याची वेळ आली असती. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर फिरत असताना मी एक गोष्ट लक्षात ठेवली आणि ह्या एकाच शब्दावर भैयाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलो, कारण की तात्यांनी शब्द दिला होता की तुला बुक्का बी मॅच लावलाय, तुला गुलाल बी मॅच लावलाय, तुला बुक्का बी मॅच लावणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि कसं आहे, प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात जी खतखत आहे ते आमच्या तात्यासाहेब बहिरनं बोलून दाखवेल. कुठे गेलं तात्या? कसं बोलून दाखवलं तात्याने? ही खतखत आहे. अहो शिवसैनिकाला एक रुपया कुणाचा लागत नाही, त्याला फक्त मान सन्मान दिला, व्यवस्थित बोललं तरी ते तुमचं काम करायला तयार. परंतु तुमचं देवाने तोंडच नीट दिलेलं नाही. तुमचं तोंड उघडलं की गटार गंजा. माझी तर इच्छा असते की ह्यानं फक्त वकाव, जेवढं ही बोलल का तेवढं ह्याला ही कुपाटी लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी पक्का आहे बघा. ही फक्त बोलाय पाहिजे. आणि आता कसं आहे, इतके दिवस तर समजा शिवसेना होती, भैयाच्या पाठीमागं काँग्रेस होती. कालचा झटका कसा आहे, कसं आहे बघितलं का कोण बसलंय? दादा, अय दादा, मायच्यान झोपलं नसेल राव रात्री, मायच्यान झोपलं नसेल रात्री. आईला म्हणलं असेल ही काय पिढा झाली, कुंक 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 कोणतरी मला घ्यायला लागले म्हणलं असेल ही कुणकडनं सुट्टी द्यायला परांड्यावरून मी धोपाट्या घालितोय, भूममधनं भया घाली, त्यात वाशी राहिलं होतं तिकून बाबा म्हणले मी बी आहे.
बाबाला तरी काय कमी त्रास दिलेला नाही. अरे कसं आहे, जी तुम्ही पेरताय तीच तुमच्या समोर उगवणार आहे.
हॅलो. हॅलो, बोला की.
तुम्ही इमाने इतबारे व्यवस्थित आमच्या बरोबर राहिला असतो, आम्ही बी तुमच्या बरोबर राहिलो असतो.
इथं पारगावलाच.
तुम्ही आम्हाला काय केलं पाच वर्ष?
अं, रणजित दादाच आहे.
डवचिलं. बर डवच तुझं बी रिंगण येईलच की.
हां.
होय की? अहो त्याचं तोंड म्हणजेच गटार गंगा आहे तर काय सांगायची कथा.
तुम्हाला तुम्हाला
चला दादा, तुम्ही जेवढं पळून केला तेवढं आम्ही बी पळून केला, अशी कंडिशन.
तुम्ही कुठं इथं? जावा की कुठं, मी गाडीवर येणार आहे.
खरंय खोट आहे?
हां, राईट राईट, इथलंच.
बरं आहे, सारं जाऊ द्या.
हो हो.
चला मला एक गोष्ट सांगा, ह्या तानाजी सावंतचा पुतण्या पंढरपूर मधनं कुठल्या चिन्हावर उभा आहे?
इनामदार आहेत का? बर बर बर, चालते. हो हो.
मान्य आहे? बरं, ह्या तानाजी सावंतचा सक्का भाऊ शिवाजी सावंत त्यानं माढ्यात कुणाला पाठिंबा दिला? बबन दादाला. चिन्ह काय? सफरचंद. म्हणजे तुला माढ्यात सफरचंद लागतंय, पंढरपूर मध्ये तुला तुतारी लागती, आम्हाला बी इथं तुतारीच लागती. ती मग आणि आता ती आला तर त्याला एक सांगायचं, अरे बाबा आम्ही तुझं कवा होतो नव्हतो त्या लोकांनी आम्ही तुला मतदान केलं, आता तुझी घरची तुझी व्हाय नाही तर आम्ही काय म्हणून व्हायचं? बरोबर आहे का नाही? मग त्याच्या घरची ज्या ज्या माणसाची जी व्हाय नाही, ज्याला घरच्याला ह्याच्या कळा सगळ्या माहिती आहेत, तर आपण मतदारसंघाने काय म्हणून त्याला बोकांडी घ्यायची गरज आहे? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक जणाला ह्या गोष्टीचा त्रास झालेला आहे, त्याच्यामुळे ही माढ्याचं पार्सल आपल्याला माढ्याला पाठवायची वेळ आलेली आहे. कारण की लक्षात घ्या, ही नुसतं आलं, मी दोन हजार कोटीचा निधी आणला, मी तीन हजार कोटीचा निधी आणला, कुठं आहे? कुठं आहे? पारगावला काय दिलंय म्हणलं? मुरुम. अरे देवा, पातळ तोंडासारखा त्याच्या. म्हणजे तुम्ही नाही नाही ती बरोबर बोलायला लागल्यात. मुरुम टाकायचं एम आर चं काम ही ग्रामपंचायतचं, ही मंत्र्याचं काम नाही. मामा, ओ मामा, त्या सावताला जाऊन सांगा की हे तुझं काम नाही रे म्हणा, तुझं काम विकास करायचंय. ती कुठला विकास करतो त्याला एकच प्रश्न विचारा इथं आल्यावर. ती इथं मला तर वाटत नाही बा आजची सभा ही पब्लिक बघून ती इथं यायची तर ताकद होईल तुझी, पण त्याला जरी हुकून चुकून आलं तरी विचारा की बाबा तो नेमका काय विकास केला आणि तुझं एक पूर्ण झालेलं काम आम्हाला दाव म्हणायचं, एक पूर्ण झालेलं काम दाव म्हणायचं. त्याचं एक बी काम पूर्ण नाही, नुसतंच काय घोषणा. ज्या माणसाने कधी पाच वर्ष कधी आपल्या सुखादुःखात आलं का हो, तुमच्या कुणाच्या लग्नाला आलं का होता?
लग्नाला आलंय? अहो त्याच्या कार्यकर्त्याचे जाऊन द्या, त्याच्या नेत्याच्या बी ह्या येत नाही ती. काय आपल्या कधी ती लग्नाला आला नाही, आपल्या कधी आपल्या घरच्या दुःखात सुद्धा ती कधी आपल्याला आला नाही. तर आपल्या सुख तुमच्या तुमच्या अडी अडचणीला निश्चित रूपाने या ठिकाणी ओमदादा उभे राहतील, आदरणीय प्रशांत बाबा उभे राहतील, राहुल बाया उभा राहील, मी शिवसेना पक्ष म्हणून तुमच्या पाठीमागे निश्चित रूपाने उभा राहील. परंतु आपल्याला ही वेळ जी आलेली आहे ती मित्रांनो वेळ संकटाची आलेली आहे. कारण की ह्या तानाजी सावंतांनी फक्त फसवेगिरी केलेला आहे. जनता दरबार घ्यायचा आणि त्या जनता दरबाराला यायचं, त्या अधिकाऱ्याला शिव्या घालायच्या. काय त्या अधिकाऱ्याची चुकी आहे? काहीच नाही. दादा ह्याच्या कार्यकर्ता अधिकारी सुद्धा राहणार. म्हणजे सारखं ह्या अधिकाऱ्याला तुम्ही भूम परंडा वाशी ह्या तीन तालुक्याची यादी काढा, हिथं जेवढी संख्या हजारची आहे त्याच्यापेक्षा निम्मी अनुपस्थितीत आहे. का तर ह्याचं तोंडच नीट नाही. फडा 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 बोलायचं, यायचं अधिकाऱ्याला सगळ्या कार्यक्रमात बोलायचं आणि जे पुन्हा जायचं ती दोन महिने यायचंच नाही. मग पुन्हा त्या माणसाचं जनता दरबारात काम झालंय नाही झालंय की बघायचं कुणी. बरं ह्या धनगर समाजाच्या तांडा वस्तीची ह्यानं एक तरी बैठक घेतली का? तांडा वस्तीचा इथं निधी कुठं पडलाय का? एकाही गावात धनगर समाजाचा जो तांडा वस्तीचा अध्यक्ष हा तालुक्याचा त्या आमदार असतो, त्या एकही बैठकीला हा तानाजी सावंत उपस्थित देखील राहिलेला नाही. त्याच्यामुळे जो माणूस आपल्या सुखदुःखात आपल्या सहभागी होतो तो आदरणीय राहुल भाई मोठे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला तर आमच्यापेक्षा जवळ आहे, त्यामुळे तुम्ही जास्त ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि येत्या वीस तारखेला, आता जास्त लय बोलत नाही, आता लय बोललोय दादा, पुन्हा दादाला बोलायचंय, त्यांना वेळ कमी पडतोय, त्यांचं बी ऐकू. दादा तर कटाळा असते ना गड्या पारगावला, पाचवी सातवी चक्कर आहे का दादा? हा प्रचारातच चार झाले, आता ही सातवी चक्कर असेल. ही म्हणजे तुमच्या खासदार तुमच्या पक्षावर पाच सात वेळेस आला, पण आमदार तुमच्या पक्षावर आला नाही. ही अशी परिस्थिती या मतदारसंघाची निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं येत्या वीस तारखेला आपल्याला अय वीस तारखेला म्हणून तर हे जे थोडा थोडा दम धरा, संपवलं की मी सांगतो हा म्हणलं की पुन्हा सुरू करायचं, तोवर थांबा बोलू द्या. येत्या वीस तारखेला ह्या तानाजी सावंताच्या सत्तेचा आणि पैशाचा माज जिरवण्यासाठी आपल्याला मतदान करायला जायचं मित्रांनो. आणि आता एक महत्वाचा विषय राहिला दादा की ह्या मतदारसंघातून भरपूर जणांचे फोन येतील की बाबा आम्हाला गाडीची काय सोय केली, आम्ही पुण्यात आहे, आम्ही मुंबईत आहे. तर त्याला सांगायचं सकाळी आंघोळ करायची, स्वतःच्या घरचा नाश्ता करायचा, तानाजी सावंताने गाड्याची सोय केलेली, त्याच्या गाडीत बसायचं, हिथं यायचं, तुतारीला मतदान करायचं आणि माघारी जायचं. त्याच्यामुळं आपल्याकडे आपण सारी फाकाट माणसं, आपल्यापाशी कुठलं काय नाही, ह्यांना दाबलाय माल मारण्याचा, हिनं सगळी सोय करणार आहे, ही आपली सारी सोय करणार आहे. गाड्या गोड्या तुमच्या पोस्टवर मनाने येणार आहे, त्यानं याद्या काढल्यात, सगळ्या गाड्या प्रत्येक जणापर्यंत जाणार आहेत. फक्त त्याच्या गाडीत बसून येऊन इथं तुतारीला मतदान करायचं, ही आपण प्रत्येकाला आपल्या पाहुण्याला सांगायचं. मित्रांनो, ही लय महत्वाचा विषय आहे. आणि आपल्याला येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढं मतदान करायचं आहे. आणि ह्या तानाजी सावंताला वीस तारखेला अशा पद्धतीचं राहुल भैयाला मतदान करा की तेवीस तारखेला ह्याला आपण बुक्का लावल्या बगैर राहणार नाही. ही खूणगाठ प्रत्येक पक्षातील प्रत्येक सर्वसामान्य लोकांनी खूणगाठ बांधाल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.